नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. जे जे लोक मला बरं नाही हे ऐकून खुश होत होते त्यांच्यासाठी अत्यंत दुःखद खबर की मी आता एकदम ठणठणीत बरी आहे आणि मी आता तुमची वाजवायला परत सज्ज आहे. सुख भरे दिन बीते रे भैया, अब दुःख आयो रे. आता तुमचे दुःखाचे दिवस परत चालू झालेले आहेत. सो पुढे पॉडकास्ट ऐकत राहा आणि माझी मंडळी तुम्ही मजा घेत राहा. तुमच्या सुखाचे दिवस परत आलेले आहेत. सो एन्जॉय. कोई रोक के दिखाए जिसके डांगी में है दम. सो I know कालचा विकेंडचा वार आपला होऊ शकला नाही, तर कालचा विकेंडचा वार आज होणार आहे. चला ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आज आज पण विकेंडच आहे, शेवटचा दिवस. उद्या आपला परत आपले ते सियापे आणि तेच सगळं कामं वगैरे सुरू होणार आहे. सो कल करे सो आज कर, आज करे सो अब. तो झमुरे बजाव ताली. कुठून सुरुवात करू मंडळी मी ह्याला ना, ह्याला झापायला कुठून सुरुवात करू मी, सांगा मला तुम्ही. म्हणजे ह्याने ना या आठवड्यात इतकी माती खाल्ली आहे, इतकी माती खाल्ली आहे, माती नाही रादर शेण खाल्लं आहे आणि बुचकळून काढलं आहे स्वतःला त्याच्यात, की मला कळतच नाही आहे की काय बोलू मी ह्याच्याबद्दल. नॉनसेन्स कुठला, पावळट बिलकुल. याच्याकडे काही कंटेंट नाही तर गबस ना, गबस गबस. एक तर ते झाई काकांना कामाला लावलं, तो तर मला त्या दिवशी कंट्रोल झालं नाही, तर त्याच दिवशी मी बोलून टाकलं जे काय आहे ते. बॉस म्हणजे ते तर हाईट होतं. आणि त्याच्यानंतर आहे ना ह्याला अशा शिव्या पडल्यात, अशा शिव्या पडल्यात. भलेही तो कॉमेंट्स होल्ड करतो, पण कॉमेंट्स तर तो, तो वाचतोच ना. भलेही त्याने कॉमेंट्स होल्ड केल्या असतील तरी अप्रूव्ह करायचं त्याच्या हातातच आहे. त्याच्यामुळे त्या कॉमेंट्स त्याच्या दृष्टीस पडतातच. त्याच्यामुळे आता त्याला स्वतःची लायकी प्रॉपर कळलेली आहे की आपण काय लायकीचे आहेत आणि लोकांनी आपल्याला ठरवून दिलं आहे, आपली लायकी ओळखलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला फीडबॅक्स येत आहेत. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आता म्हणजे इतका काय त्याला दिव्य साक्षात्कार झाला आणि काय त्यांना बसवतोय आणि काय जे मी नोटीस केलं ते तुम्ही पण नोटीस केलं का मंडळी? काल ह्या लोकांनी ती कसली ती मुर्दाबादी बिर्याणी बनवली, मुर्दाबाद, मुर्दा बशिवला त्याचा. त्याच्यात पण इतकी ओव्हर ॲक्टिंग, इतकी ओव्हर ॲक्टिंग आणि इतकं त्या मायलेकाची नाटकं चाललेली आणि इतकं सरकॅस्टिक त्यांचं ते वागणं होतं. पाया काय पडतायत आणि काय काय, आणि बापाच्या पायाला तर फ्रीजवर ठेवलाय त्यांना, त्या आधी फ्रीजवरनं काढा त्याला, कधी पण फ्रीजवर नाहीतर मांडणीमध्ये इकडे तिकडे घुसवला असता. त्या खाजुर्डीच्या मनाच्या कोपऱ्यात जसं काही जागा असते ना, तसं काकू तुमच्या मनाचा कोपरा तर तिच्यापेक्षा महाविशाल आहे. मग तिथे काय जागा नाही का नवऱ्यासाठी? जरा ठेवायची त्याला काहीतरी व्यवस्थित, मांडा त्याला कुठेतरी नीट. ते पण झमुरा बोलला की पप्पांच्या पाया पड, तेव्हा जाऊन तुम्हाला आठवण झाली. नाही तर तुम्ही तर काय मस्त तुमच्या मजे मजे चालले. उलट तुम्हाला तर गेल्यावरच जास्त मजे झाले तुमचे, त्याच्यामुळे तुम्हाला तर कधीच आठवण येत नसेल असं वाटतंय मला एकंदरीत. त्या झाई काकांना काय सांगत होते, इथे बसलेत बाबाजी आणि त्यांच्या पाया काय पडत होते, हा भाई बाबा मोठा माणूस, त्याच्या पाया पडूया. काकू सगळं समजतंय आम्हाला बरं का. त्यांना आधी मला वाटतं यांनी घरात झापलेलं दिसतंय काहीतरी, की त्यांना सांगितलं असेल की, किंवा त्यांना ह्या गोष्टीची जाणीव झाली असेल की एकंदरीतच त्या व्हिडिओमधनं बरंच यांना चांगलीच पडलेली आहे आणि त्यामुळे हे दोघं मायलेक आता हे सगळी नाटकं करत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. एक घास त्यांनी शेवटपर्यंत खाल्ला नाही आणि ती किरकिरीन टॉकिंग टॉम ती तर त्यांच्या डोक्यावरच बसलेली. ते भूताच्या गोष्टी सांगतात ना, हिच्याच अंगात शिरलेलं वाटतं, मानगुटीवर बसल्यासारखे. खा ना खा खा ना, सांगा मला कशी झाली आहे. म्हणजे आपण असं एका वेगळ्या अँगलने विचार केला आणि असं जर तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला असं ऐकायला येईल की खा ना खा ना खा ना, तुमच्यामुळे एवढं ऐकायला लागलंय, खा ना ते खा आणि सांगा एकदाचं कसं झालंय, खा, तुम्हाला देत नाही ना आम्ही, तुमच्याकडनं कामं करून घेतो ना. हा हा आवेश होता तिच्या बोलण्यामध्ये. फक्त ती तितक्या आवेशात ऑन स्क्रीन बोलू शकत नाही म्हणून ती सरकॅस्टिकली त्यांना बोलत होती. पक्की महा डॅम्बिस लुच्ची बाई आहे ती. आणि ते सगळं पण अचानक ह्यांना सगळं आठवलं. माझी मम्मी ना ते झोपून असते ना, कारण तिला ना ह्याच्या गोळ्या चालल्यात, त्याच्या गोळ्या चालल्यात, रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालल्यात, असं बरं नसतं तसं बरं नसतं. पण तीन वर्षापूर्वी आम्ही खूप काम करायचो आणि तीन तीन रेसिपी दिवसाला बनवायचो आणि मी भांडी पण घासायचं, मी हे पण करायचं, मी बायकांना बोलवायची ना रेसिपी करायला, पण त्यांना मी सगळं तयार करून द्यायची. कोणाला सांगताय काकू तुम्ही, कोणाला सांगताय? आम्हाला काही इंटरेस्ट नाही आहे, कोणावर उपकार नाही केलेत तुम्ही करून. तेव्हा जमत होतं तेव्हा करत होतात आणि तेव्हा करून जे काही तुम्हाला फळ मिळालं ना त्याच्यावरच हे इमले बांधलेत आणि एन्जॉय केलं तुम्ही लोकांना ठग लाईफ करून. आणि लोकांना घरी बोलवून जेव्हा तुम्ही रेसिपी करून घेत होतात तेव्हा त्यातून मिळणारा मोबदला हंड्रेड पर्सेंट तुम्हीच घेत होतात. त्यांच्याबरोबर शेअर केलात का तुम्ही त्याचा रेव्हेन्यू, त्या व्हिडिओचा रेव्हेन्यू त्यांनी रेसिपी दाखवली म्हणून? नाही ना. मग जर त्यांच्यासाठी भांडी खा घासली किंवा त्याच्यासाठी तुम्ही त्यांना आधी प्रेपरेशन करून वगैरे दिलं तर काही मोठे उपकार नाही केले.
त्या व्हिडिओतनं मिळणारा एक आणि एक डॉलर स्वतःच्या खिशात, स्वतःच्या घशात घातला ना तुम्ही. मग ते नाही सांगायचं, ते पण सांगा. मग तुम्हाला हे दाखवायचं आहे का की तेव्हा तुम्ही खूप काम करायचात म्हणून आता आम्ही आता नाही करू शकत, आता नाही करत. मग जर तुमचं वय वाढलंय तर त्या झाईंचं वय तर तुमच्यापेक्षा चार पटीने वाढलंय ना, मग तुम्हाला एवढे त्रास आहेत तर त्यांना नसतील का होत? आणि बाय the way, तुम्हाला जे शारीरिक व्याधी आहेत ना, जे पण काही आहे ते तुमच्या स्वतःच्या कर्मामुळे आहे. म्हणजे तसलं कर्म नाही हो, ते मावशीचं कर्म नाही, ती गेली तेल लावत, तिचं नाही. म्हणजे तुम्ही स्वतःची काळजी स्वतः नाही घेत, तुमच्या खाण्यापिण्याकडे तुमचं लक्ष नाही आहे, तुम्ही फिजिकल काहीच एक्सरसाइज करत नाही, काहीच ॲक्टिव्हिटी करत नाही, त्यामुळे तुम्ही गोळा बनलायत, गोळा एका हाडा मासाचा गोळा, ज्याच्यात हाडं नाही आहे मासच आहे. त्या झाईंची नुसती हाडच उरली आहेत, नुसता सापळा झाला आहे त्यांचा. तर तुम्ही ना जे काही आहे ते तुमच्याकडेच ठेवा, दुसऱ्यांना ना फालतूचं ज्ञान देऊ नका. आणि दुसरी गोष्ट, मम्मीने ना असं वर करायचं असेल ना तर कोणाशी तुम्ही कम्पेअर करता? त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणाऱ्या मुन्नाभाईमधल्या त्या माणसाशी, कॅरम खेळणाऱ्या माणसाशी स्वतःला कम्पेअर करता? एरवी सगळी दुनिया किचनमध्ये काम करत असते, एवढी डिफिकल्टी असते, एवढं धावपळ होत असते, स्वतःच्या पत्रास्टेसाठी काम चालू असतं. कधी ते झाई काका बिचारे शरीरामध्ये त्राण नसताना सुद्धा फू फू करत तिथे कामाला उभे असतात, तेव्हा नाही या बाईला कधी उठून यावं असं वाटत, तेव्हा नाही तिला असं वाटत की काय चाललंय, काय करतायत, मी बघते म्हणून, तेव्हा नाही तिच्यामधली शेफीण सो कॉल्ड जागी होत. तू काम करतानाच बरोबर जागी होते रे चोंबड्या, गबस. आणि किती धडधडीत तोंडावर लोकांच्या खोटं बोलतो. आज नाही तुझे व्लॉग रोज एकूण एक व्लॉग लोक बघतात मूर्खासारखे. म्हणजे मूर्खासारखे म्हणजे लोकांना नाही म्हणत आहे मी, मी म्हणते की तुझी मजा बघतात लोक. त्याच्यामुळे तू काय लोकांना सांगतो की मी भांडी घासतो आणि हे करतो आणि ते करतो, याच्या आधी नाही करत कधी, कधीच नाही दिसला करताना. आता अचानक काय असं बरं वाटतं का आणि बरं वाटते काय? मग तिथे खाताना बरं नव्हतं वाटत तुला? हं, तेव्हा बरं वाटत होतं तुला जेव्हा त्यांनी वाढलेला सगळी चांडा चौकटी बसलेली खायला आणि ते बिचारे वाढत होते, तेव्हा तर तोंड उचकटून बोलत होता की तुम्हाला आवडतं ना वाढायला, मग तेव्हा कसं शाणा इकडे येऊन जातो आणि अभ्यास करतो. किती मूर्ख आहेस रे तू, मंदबुद्धी. थोडासा तरी वेळ जाऊ द्यायचा होतास असले चाळे सुरू करण्याआधी. लगेच ऐकलं आणि गेला तिकडे, कामं करतोय दाखवतोय. आजची पण रेसिपी कुठे ढापून आणली आहे ना माहिती आहे मला. त्यांचं नाव संजोत keer आहे म्हणून काय तो किरकिर नाही आहे तुझ्यासारखा.
त्यांची रेसिपी ढापली आहे त्या एवढ्या चांगल्या माणसाची. शी, तू स्वतःमुळे ना तुझी लोकांना कळलं ना बिचारे ना त्यांच्या रेसिपीवरनं विश्वास उडेल त्याचा. तू काहीतरी दाखवू नको रे, तू तिकडे बसत जा गपचूप. हा, आधीच सांगते तुला, फालतू काहीतरी रेसिपी विसिपी बनवत जाऊ नको. येडपट कुठचा, काय पण उगाचच कशाला बनवलेली, जर कोणच खाणार नव्हतं तर उगाचच बनवून ठेवली आणि कोणच खाणार नाही, मी एकटाच खाणार आहे राजा बाबू. एवढंच होतं तर मग स्वतःची बायको असताना बनवायची होती ना ती, नाहीतरी ओरडत असते चिची चिची चिची, मग तिने खाल्ली असतं जरा चिच्ची तुझ्याबरोबर. नुसता एवढ्या नंतर बोलतो की ती ना बघत असेल, तिला ना असं वाटत असेल का, मग ती नसताना का बनवलीस तू, ती असताना बनवायचं. आणि तिला काही वाटत नसेल, ती तुझ्यापेक्षा ना खूप चांगलं चांगलं करून तिथे चांगलं चांगलं खात असेल. तू असं काय देतोस रे बाबा, तुला असं काय स्वतःबद्दल इतकं कसं काय माणसाला कॉन्फिडन्स आणि म्हणजे रादर ओव्हर कॉन्फिडन्स असू शकतो. आणि ही राहिली गोष्ट तुझ्या ओला उबरची, कुठलं ओला उबर वापरतो रे तू? आणि मी टीचर बनणार होते म्हणे, टीचर माय फूट, टीचर कसला, फूट इकडून. आणि पाणी टाकल्यावर गुलगुलीत आणि मेथीची भाजी झाली बुलबुलीत. तू कसला टीचर बनणार रे तू? पोरं पण तुझ्यासारखीच काहीतरी बोलायला वागायला शिकतील, तुला कोणी घेतलं पण असतं का? म्हणे मी टीचर बनणार होतो. आणि काय कसलं कॅल्क्युलेशन, कुठल्या कुठल्या गॉंगॉंगची ओला उबर आहे का, मायलेज वगैरे कॅल्क्युलेट करून असं इतकं असेल तर इतकं असेल तर पंधरा रुपये घेत असतील तर तुम्ही जा आणि हे ते. सेडन बोलायला शिक आधी. सॅडन कार सॅडन कार, तू आहेस एक नंबरचा सॅडन. आता याला एरिया नाही माहिती, घाटकोपरच्या डीमार्टला चेंबूरचं डीमार्ट बोलतो. याला लोकांनी सांगितलं तर त्याला काय रिप्लाय विप्लाय देणारच नाही, उगाचच काय पण हुलाहुल देत असतो. मोठा आला चालला होता टीचर बनायला, आला मोठा. पक. मम्मी कुठे बसली आहे? मम्मी मागे बसली आहे तुझ्या हडळ मागे, तुझ्या माने मानगुटीवर तिथे बसून जेवत असते. हजार वेळा सांगितलं की त्या बेडवर बसून जेवू नये, चांगलं नसतं. हिला आम्ही नाही, हिच्या स्वतःच्या सबस्क्रायबर्सने पण चांगलं सांगितलं, पण ऐकेल तर शपथ तिथेच, म्हणजे तीच लक्षणं तर पुरेपूर तीच आहेत. आणि काकू ते काय ते फ्लाईटमध्ये वगैरे वापरायचं असतं, तर तुमचा कधी तो नेल ना तुमचा झमुरा तुम्हाला, तेव्हा वापरा ते. टॅक्सीत वगैरे घालून फिरते तर काय मानेचा पट्टा नाही आहे, बरं वाटतं बरं वाटतं. शी, मला तर आहे ना त्या झमुरीच्या आईचं पण आश्चर्य वाटतं, कसं काय ही असल्या माणसांना टॉलरेट करते, कसं काय ह्या लोकांशी संबंध आहेत तिचे, हे ती म्हणजे जगाला दाखवू शकते. मी तर बाबा म्हणजे असं विचार करते की एखाद्या व्यक्तीचे जर असे नातेवाईक असतील तर बाबा मी तर म्हणेन भाई तू दूर ही रह, मेरे से गलती हो गया, मैंने तेरा शादी करवा दिया, लेकिन एक तो इसको सुधार नहीं तो मुझसे दूर रख भाई, मैं दुनिया को ये नहीं बता सकती. पण हे पण रिझन असू शकतं बाबा की आता तिच्याकडे काही ऑप्शन नाही आहे आणि ती हतबल आहे, हा आपला पोचतोय तर ती झमुरीसारखी मिंधी आहे, म्हणजे चल जो पोचतोय, जो आपला रखवाला आहे.
तर त्याचं आता ऐकावंच लागेल, अजून काही ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे ती ह्या ह्यांच्या फालतू ॲक्टिव्हिटीमध्ये वगैरे सामील होते, नाहीतर त्या झमुऱ्यापेक्षा तो टॅक्सीवाला नवाजुद्दीन सिद्दीकी जास्त बेटर वाटत होता मला. होतं की नाही मंडळी, एकदम नवाजुद्दीन सिद्दीकी वाटलं की नाही तुम्हाला? कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा हा. आणि हा तिच्या घरी गेल्यावरती तिथे काय काय हे आम्ही घेतलं होतं, हे सगळे आठवणी आहेत, हे असं आहे, आणि हे घोडे का पळत नाही आहेत? घोडे का पळत नाही आहेत? कारण तुझ्या डोक्याचे घोडे पळत नाही ना, म्हणून म्हणून ते पळत नाही आहे. आणि काकी तर तुम्ही तो गप्प बसा, काकू तुम्ही तिथे बसा हो, बसा तुम्ही, हाय हाय एवढंच बोलायचं, जास्त बोलायचं नाही तुम्ही. काहीतरी घोडे तर आपण आहे, तुम्ही कसले काय काय पळता तुम्ही? तुम्ही घोडे आहे? तुम्ही काय पळता जागचं हलता तरी का तुम्ही? आणि इथली बाल्कनी किती सुंदर आहे बघा, ही ना आमच्यामुळे मिळाली, आम्ही त्यांना सांगितलं हे करायला, पण आमच्या नशिबातच नाही अशी बाल्कनी, हे तर बाबा ह्यांच्याच नशिबात आहे. का तुमच्या नशिबात का नाही आहे? कारण तुम्ही एक नंबरचे चिंगूस मारवाडी आहात आणि एक नंबरचे तुमच्याकडे निर्णय क्षमताच नाही आहे. तुम्ही पण करू शकता ना, तुम्हाला कोणी सांगितलं आहे तिथे फालतू वन रूम किचनमध्ये राहायला, किंवा तुम्हाला कोणी सांगितलं आहे की त्या फालतू असं काहीतरी स्वतःच्या डोक्याने कन्स्ट्रक्शन करायला, जिथे आपल्या आईसाठी एक खोली नाही आहे आणि फालतू ते मागच्या खोल्यांमध्ये किचन काढून ठेवले आहेत, हे असले उद्योग करायला तुम्हाला कोणी सांगतं? कोणी नाही ना. हे तुम्ही स्वतःसाठी पण चांगले डिसिजन घेऊ शकता, जर तुम्ही दुसऱ्यासाठी घेऊ शकता तर. स्वतःला जमत नाही काय तर दुसऱ्यावर जळायचं, दुसऱ्याला बोलायचं हे आमच्याच नशिबात नाही, आमच्या ह्याच्यात नाही, त्याच्यात नाही. आणि ना झमुऱ्या, काय तुला ना माहिती नसेल तर गप्प बसायचं, आणि जर बोललास ना कॅमेरासमोर तर नंतर तुला एडिट बिडिट करता येतं का? तर तुला वाटतं अय्यरने तुझ्या मानगुटीवर बसावं अशी जाम इच्छा झाली आहे वाटतं, तुझ्या खांद्यावर बसला भूत, तसं झमुऱ्याच्या खांद्यावर बसला अय्यर. काय बडबडत असतो. त्या बबिताचा आणि जेठालालचं लग्न लावून दिलं, याची बायको आहे ना म्हणतो. शी, कुठल्या जगात आहेस रे तू खरंच? म्हणजे तू प्रूव्ह करतोस का की तू गॉंगॉंगच्या दुनियेतला आहेस, मूर्ख माणूस. ती झमुरी कसल्या स्टोऱ्या सांगते की तो माणूस मला बघत असायचा आणि मग ते तिथे गाडीतनं असं तिकडे मला बघत राहायचा आणि मग मी रिक्षाची वाट बघत असायची. ते काय भूत नव्हता तो, तो तुला स्टेअर करायचा, तो तुला असं लाईन द्यायचा, ज्याला स्पष्ट शब्दात बोलतो त्याला. आणि मला एक गोष्ट कळत नाही, तू एवढं सारखं सारखं बोलते की मी तिकडे राहायची एवढं आणि मी घाटकोपरला जायची तर मला किती लांब पडायचं, ते वेस्टर्नच्या मुलींना जवळ पडायचा. मग तू एवढ्या लांबचं कॉलेज घेतलंसच कशाला भाई? हां, डोंबिवलीला वगैरे आहेत ना कॉलेज, मग तिकडे जायचं होतं ना, कशाला तिकडे घाटकोपरला गेली? काही एवढी पण अक्कल नव्हती की इतके मार्क्स कमी होते की कुठे ॲडमिशनच मिळत नव्हतं.
आणि का बरं तू आईला कॉल नाही करू शकत होतीस? तर मला असं वाटत होतं की मम्मीला कॉल करावा, पण मी मम्मीला पण कॉल नव्हती करू शकत, मी मम्मीला पण कॉल नाही केला. का नाही केला? करायचा ना कॉल, कोणी अडवलेला का? काय एकाहून एक बकवास स्टोरीज. आणि ह्या तर मायलेकांना तर कसलंच काहीच कशातलंच ज्ञान नाही. काहीतरी कुठल्या कुठल्या वाचलेल्या नाही तर यूट्यूबवरून आहे ना शोधून शोधून स्टोरी सांगत होते फेकाफेकीच्या ऐकून. ते यूट्यूबवर भयकथा वगैरे असतात ना, त्यातल्याच उचलून हे लोकं सांगत होते बकवास. आता यांच्याकडे काय नाही ना तर काहीही करत असतात. आणि यांचं पब्लिक इतकं थर्ड क्लास आहे ना, अजून अजून बोला, अजून स्टोरी सांगा वगैरे असलं काहीतरी यांना आणि ॲडवाईस देत असतात. मला तर वाटतं हे ना मजाच बघतायत, कधी ते चॅनलला टाळा लागतोय, कधी ते बंद होतंय ना, खलास खतम टाटा बाय बाय असं होतंय, असं वाट बघतायत. म्हणून यांना उलटे ॲडवायझेस देतात वाटतं. झमुऱ्या समज रहे हो क्या, समज रहे हो? आणि ती झमुरीची आई तिथं मला राक्षस गणातलीच वाटते. एवढे दुनियाभरचे भूताचे एक्सपिरियन्स आहेत त्या बाईला. टॉकिंग टॉमची भाषा तर बघा, झमुरीसारखी टकाटक म्हणे. शी, कसं बाबा एका सासूच्या तोंडातनं असे आपल्या सुनेसाठी शब्द कसं वाटतं ऐकायला ते. आणि बाय the way, ती झमुरी कुठल्या अँगलने टकाटक आहे बाबा. तिच्या आईला म्हटलं तर एक वेळ ठीक आहे, पण ती काय बाबा काय म्हणावं. त्या टकाटकवरून आठवलं ते काय म्हणजे या झमुरीला काय हेच नाही आहे, म्हणजे इतकी मिंधी आणि इतकं कसं काय ना असं, अ, स्वतःला असं अजिबात काही मानच नाही आहे तिला असं. आणि हा, हा तर स्वतःची शकल बघ, कधी आरशामध्ये त्या कॅमेरामध्ये असा झाकून बघत असतोस ना, सारखा सारखा थोबाड घुसवत असतोस ना त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये जरा स्वतःला बघ दुसऱ्याला बोलण्याआधी. आणि तू पण ग ए टॉकिंग टॉम, स्वतःच्या शरीराकडे बघ, नंतर दुसऱ्याच्या वजनावर दुसऱ्याच्या जाडीवर कॉमेंट कर. तुम्हाला बोललं तर तुम्हाला कशा मिरच्या लागतात आणि मग सगळं बॉडी शेमिंग वगैरे वाटतं आणि तुम्ही तुमच्या सुनेचे पूर्ण धिंडवडे काढतात. आणि तू, तू रे तुझ्या बायकोला ऑन कॅमेरा कसं बोलतो, काय बोलतो, काहीतरी तरी लाज बाळगा रे बाबांनो. आणि ती झमुरी, तिला तर काय म्हणजे हेच नाही आहे की ॲटलिस्ट तुझं तोंड नाही उघडत त्याच्यासमोर, तर काहीतरी लुक तरी द्यायचं त्याला काहीतरी. कसं काय गं बाई तुला बिलकुलच म्हणजे पैशाला इतकी तू हपापलेली आहे, इतकी तू विकली गेलेली आहे की स्वाभिमानच गेलाय तुझा, खतम झालाय, संपलाय सगळा. तुमचं प्रायव्हेट तुम्ही असं मजा मस्तीमध्ये करता ते ठीक आहे, तुम्हाला तुमच्याच भाषेत लाखो लोकं बघतायत ना, लाखो नाहीच पण तरी हजारो तरी बघतायत.
काय राहिलं तुझं? गाडी काय आणि काय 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 बोलतो तो तुला. आणि काकू तुम्ही ते जरा तडतडलेले कपडे घालणं बंद करा. तिला तेवढी तरी सद्बुद्धी आहे, देवाने दिलंय की बाबा आपण आपल्याला जर फिटिंगचे जास्त वाटतंय की आपल्याला हे कपडे नाही आता येत आहेत तर आपण जरा लूज दुसरे कपडे घालावेत. पण तुम्हाला तर ते पण नाही, तुम्ही त्याच्यातच घुसायचा प्रयत्न करताय त्या कपड्यांमध्ये. आता असं वाटतंय की ते तटतटून फाटतील आता कपडे. आणि झमुऱ्या तू रे सुजलेल्या भोपळ्या, स्वतःला बघ आधी, दुसऱ्याला बोलण्याआधी. जाडी बिडी तिला ऑन कॅमेरा काय काय बोलत होता, तिला तर जाऊच दे. म्हणजे मला तिच्याबद्दल कीव येते किंवा तिच्याबद्दल असं काही सॉफ्ट कॉर्नर आहे अशातला भाग नाही आहे. पण मी हे इन जनरलच एक एका व्यक्तीला असं म्हणजे एका स्त्रीच्या अनुषंगाने बोलते की जर माझा नवरा मला असं म्हणाला तर कसं वाटेल मला, बिलकुल मी टॉलरेट करणार नाही. बरोबर ह्याला ओळखलंय, हा एक नंबरचा मेल शॉव्हिनिस्ट आहे. एक आहे ना पातळ रेषा असते एक, त्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये की there is a thin line, ज्याच्या जे आपल्याला कळलं पाहिजे की आपण ते क्रॉस तर करत नाही आहोत ना. म्हणजे आपण जे वागतोय ते कॉमेडीच्या बियॉन्ड जाऊन आगाऊपणा तर वाटत नाही आहे ना. वेळेस झमुरी तर आहेच तसली ती, पण तेच डिझर्व करते असं मला दुसऱ्या अँगलने विचार केला तर तसं वाटतं. कारण ती मुद्दामून काही गोष्टी अशा करते, जसं की उद्या कुठे जाणार आहे, बट्टापूर, आता मी पनीरची भाजी करते, पनीर पनीर आहे हे. हे असलं करण्याची काहीच गरज नाही आहे ना. म्हणजे आधीच तू पूर्ण इज्जत तुझी गेलेलीच आहे आणि त्याच्यामध्ये हे असले काहीतरी विचित्र प्रकारचे हावभाव आणि बोलून म्हणजे तू हे प्रूफ करतेस तू शकल से नाही अकल से भी टट्टी आहे. जाता जाता मंडळी मला एक गोष्ट कळलेली नाही, ती तुम्हाला विचारते. म्हणजे मी खूप प्रयत्न केला शोध लावण्याचा की ते काय तो म्हणत होता जेव्हा ते सगळं विषय चाललेला की मुलांनी कशी काळजी घ्यावी. आणि हो, तो पॉईंट राहिला, ते मला तुम्हाला एक सांगायचं होतं की हा कोण ठरवणारा की आता सासूबाई आमच्याकडे राहिला तर त्याने दुजाकडे पण जाऊन राहिलं पाहिजे का? त्यांचं ते बघतील ना, दुजाकडे राहायचं नाही राहायचं ते त्यांचं बघून घेतील. तू कोण? म्हणजे तू ह्या बोलीवरती त्यांना इथे आणलं होतंस का दोन दिवस की तुझ्याकडे राहायला की दुजाकडे पण जाऊन राहायचं? हां, तर तेव्हाच हा जेव्हा सीन चालू होता तेव्हा तो एक सेकंडसाठी असं मध्ये म्हणाला की नाही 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 कट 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 कर. तर ते काय होतं जे तुम्ही ऐकलं असेल तर मला नक्की सांगा की ते कट कर काय कट करायचा तो म्हणत होता, ते तुम्हाला कळलं असेल तर मला कॉमेंटमध्ये कळवा. आजचं पॉडकास्ट ह्याच नोटवर इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.